गजरात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यातून सासवडकडे रवाना टाळ मृदुंगाच्या गजरात आणि माऊलीच्या जयघोषात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यातून सासवडकडे रवाना झाली आहे पुणे ते सासवड हा सर्वात अवघड टप्पा मानला जातो कारण या टप्प्यात सासवडचा नागमोडी वाटा अवघड दिवे घाट सर करावा लागतो या ठिकाणी पालखी वडकी नाला या ठिकाणी विसावा घेते वडकी ग्रामस्थांकडून वडकी नाला विसावा स्थळ सज्ज करण्यात आलाय ज्या ठिकाणी पादुका ठेवल्या जातात ते विसावं स्थळ फुलांनी सजवण्यात आलं आहे या ठिकाणी वारकरी यात्रे करून साठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे ग्रामस्थांना दर्शन घेण्यासाठी दर्शन रांग बॅरिकेड लावून करण्यात आलेला आहे महिलांसाठी देखील सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे ग्रामपंचायत वडकी माध्यमातून कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी विसावा साठी ग्रामपंचायत ग्राम वडकीचे कार्यकारिणी यांनी केलेलं कार्य आणि त्याचं आजचं श्रेय सर्व ग्रामपंचायतीला जातं त्यांनी हा जो विसावा गावाने बनवला त्याच्यामध्ये ग्रामपंचायती माध्यमातून येते संपूर्ण दर्शन बारी त्याच्यानंतर मे मेघरमरीला सी सी टी व्ही कॅमेरे असतात गा पूर्ण गावासाठी ग्रामपंचायत कॅमेरे बसवलेले आहे त्याच्यानंतर इथं सुख सर्व सुभीकरण ग्रामपंचायत माध्यमातून केलेलं आहे इथलं मुरूम असेल किंवा बाकीचे स्टेज असेल ग्रामपंचायत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हिरकणी कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे आरोग्य के केंद्र स्थापन करण्यात आले इथं अँब्युलन्स असतात ट्रेन असतात त्यामुळे जे जे बी वारकऱ्यांसाठी ज्या सुविधा देण्याचा प्रयत्न जे असतो तो ग्रामपंचायत माध्यमातून करण्यात आलेला आहे हो पूर्ण तयारी झाली आमची ग्रामस्थ वडकी विदार ग्रामस्थ त्यासाठी सज्ज पालिकेचं स्वागत असतात चाल काम चालू आहे सजावटीचं काम रात्री बारा एक वाजेपर्यंत संपूर्ण पूर्ण होऊन जाईल आणि पूर्ण डेकोरेशनचं काम ते एकदम मागच्या वर्षी पण केलं होते सुंदर पद्धतीने करतात होऊन जाईल ते इथं विसावा असतो याच काही महत्व आहे का या ठिकाण तसं मला माहिती नाही पण माझ्या माहितीप्रमाणे मी चार वर्षापासून इथं विसाव्याचं काम करत आहे तर माऊली ज्यावेळेस इथं त्यांची दिंडी येते पालखी येते तिथं ये आल्यानंतर तेच पावित्र्य हे अद्गुनित आहे त्याच्यामध्ये दुसरं काही महत्वाची गरज नाही